फोटो पोस्ट चालतं आपल्याला. याच्यावर एक व्हिडिओ बनवून टाकू आपण.
आम्ही पाहतो लोकांकडून, लोक आमच्याकडे नाही पाहत.
आम्ही पाहत नाही का?
आम्ही पाहतो.
पाहिजे. पाणी होता जे असं काढून आले पाणी असं. हा, मग हे पाणी ते नाली काय करू तिकडे? काय पाणी वरून खलखल. सरळ चला काय.
सराडे दाबल्यामुळे भानगड झाली.
मामूल लाव ना कोणी. कोण तिकडे होते होते तर ते आणला असतं.
महाराज मस्त आहे बा माहोल.
मी दिलीप दौलत कुकडे, मुक्काम पोस्ट टावा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून बोलत आहे. हे बघा, हे माझं शेत आहे. हे सगळं पाणी तुंबलेलं आहे. आजपर्यंत आम्ही याच्यावर भरपूर खर्च केलेला आहे. 4 फवारे मारले, 2 वेळा खत दिलं आणि 2 वेळा निंदूनसुद्धा वावर चक आहे बघा. पण हे बरसातच्या पाण्याने हे सगळे शेत ओले चिम झाले आणि सगळे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही जेवढा खर्च होता तेवढा इथे लावलेला आहे. आमच्याजवळ आता पैसा काही नाही आहे, परंतु मग आता उत्पन्नसुद्धा काही देखील निघू शकत नाही. आता याच्या पुढे काय करावं हे आम्हाला चिंता पडलेली आहे. आम्हाला याच्याकडून सरकारकडून काही प्राधान्य मिळावं हेच आग्रहाची विनंती आहे.
या सर्कलमध्ये एवढा पाऊस झाला हा की काय सांगा, हे आता दिसतंच आहे तुम्हाला, तुम्ही पहा पाठीमागे हे काय हाल आहे पूर्ण सर्कलमध्ये. म्हणजे आमच्या या काय म्हणता मंडल जे आहे पिंपळगाव देवी, त्या मंडलमध्ये तर आहे की नाही आहे राम जाणे, पण आवास शिवारामध्ये सतत 15 दिवसापासून रिमझिम पाऊस तर आहेच, पण त्याच्यामध्ये कधी मुसळधार कधी असा चांगला पाऊस, मध्यम सरी असा चालू असल्यामुळे आता हे पीक तर कोणतंच काही कामात राहत नाही. 100% बाय पराठे पिवळ्या पडल्या आणि आता टोंग्या टोंग्या पाणी या वावरामध्ये थांबेल आहे. आता हे पीक विम्याचं लोक म्हणता का कंप्लीट करणं आहे, असं करणं आहे, तर हे आता ऑनलाईन तुम्ही ऑन the spot येऊन पाहू शकता आजची परिस्थिती काय आहे म्हणून. कोणाच्याच वाट्याला काही येत नाही, पीक कोणचंच राहत नाही आहे. पण पराठी बी सगळी पिंगट पडते आणि हा उडीद तर तोड्याचंही काम नाही, अशी परिस्थिती या गावाची झालेली आहे. आणि हे एकाच शेतात नाही तर सर्व सर्कलमध्ये आवास शिवारामध्ये प्रत्येकाच्या शेतात जा तुम्ही, कोणाचं सोयाबीन, काही काही मके तर आता कंबर कंबर पाण्यात मके आहे सध्या, काय करा काही सुचत नाही. आता हे कंप्लेंट एकाच्या नावानं कंप्लीट केली तर सर्व गावाला भेटली पाहिजे अशी विनंती आहे बा. कारण हे काय सर्वेचे मोबाईल कोणाचे चालू नाही, कोणाचे करता येत नाही, तर हे सर्व मंडळामध्ये असा पाऊस झालेला आहे, याची सरकारनं दखल घ्यावी आणि सर्व गावकऱ्यांना विमा मिळावा ही माझी एका शेतकऱ्याची आत्मीयता आहे. आणि तळमळून सांगतो, मी स्वतः ऑन the spot हे केलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि तुम्ही पाहायचा मा पाठीमागे कितकाला पाणी आहे. हे आता सर्व असा पट्ट्याचा पट्टा असे बरेच असे वावर आहेत की त्याच्यातले 25% कोणाचा 50% कोणाचा 100% पूर्ण कामातून गेलेला आहे. काय येईन हातामध्ये काही समजत नाही. हे आता तुम्ही याची काही ना काही दखल घेतली पाहिजे शासनानं.
मी शुभम भीमराव घोंगटे, राहणार आव्हा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी असून मी माझ्या शेतामध्ये मका, कपाशी, तूर, सोयाबीन आदी पिकांची लागवड केलेली आहे. आता 100% मी खर्च शेतीवरती केलेला आहे. आता फक्त उत्पन्न घ्यायची माझी जिम्मेदारी होती. आता फक्त उत्पन्न घरात येईल अशी मला आशा होती. त्यातच निसर्ग कोपल्यामुळे गेल्या एक महिना सततच्या पावसामुळे माझं 100% या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. माझंच नाही, आमच्या संपूर्ण आव्हा गावात, आमच्या तालुक्यामध्ये 100% नुकसान झालेलं आहे. कृपया 100% या नुकसानीची भरपाई आम्हाला शासनाने द्यावी. आमच्याकडे कारण आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. कारण आम्ही 100% खर्च लावून बसलो. आता उत्पन्न घ्यायची जिम्मेदारी आमची होती, पण उत्पन्न निसर्ग कोपल्यामुळे या ठिकाणी उत्पन्न होत नाही. त्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. एकीकडे शासन आम्हाला मारायला बसला आहे. आमच्याकडे आमच्या घरामध्ये मागच्या वर्षीचा कापूस, सोयाबीन अजून घरामध्ये पडलेला आहे. त्याला भाव नसल्यामुळे विकायला पर्याय नाही. आता खर्चाला काय करायचं, कुठून सावकाराकडून पैसे आणलेले आहे, ते सावकाराचे पैसे द्यायचे कसे, हा आमच्याकडे प्रश्न आहे. आता आमच्यावर आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तरी आम्हाला शासनाने नुकसान भरपाई 100% द्यावी अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.